परमपूज्य श्री सद्गुरू तात्यासाहेब कोटणीस महाराज यांचा 101वा पुण्यतिथी महोत्सव आणि नित्यकीर्तनाचा शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षाचा शुभारंभ कैवल्यधाम येथे 13 ते 19 जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आला. या उत्सवात भजन, पालखी सेवा, प्रवचन, व्याख्यान, गायन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती हरिभक्तपरायण गुरुनाथ कोटणीस महाराज यांनी दिली आहे. या उत्सवात श्री ऋणेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त निरंजननाथ महाराज, रमाकांत व्यास यांचे प्रवचन होणार आहे. यावेळी हरिभक्त पारायण संजय कोटणीस, धनंजय कोटणीस उपस्थित होते. यावेळी कोटणीस महाराज म्हणाले, 13 जानेवारी रोजी सद्गुरू जनार्दन महाराज यरगट्टीकर, डोंबिवलीचे महेश भावे यांचं प्रवचन, संगीताचार्य the. V. Kanebuwa प्रतिष्ठान संचलित गुरुकुल संगीत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे गायन सेवा होणार आहे. 14 रोजी हरिभक्त परायण दीपक केळकर, वेदमूर्ती विवेक शास्त्री गोडबोले यांचं प्रवचन होणार आहे. तर रात्री हरिभक्त परायण पराग महाराज यांचं कीर्तन होणार आहे. 13 व 14 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता महेश भावे यांचे श्री विष्णू सहस्त्रनाम या विषयावर प्रवचन होणार आहे. 15 जानेवारी रोजी संध्याकाळी 5:30 वाजता नित्य कीर्तनाच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षाचा शुभारंभ करवीर पीठाचे जगद्गुरू शंकराचार्य विद्यानरसिंह भारती स्वामी, चिमड मठाचे जनार्दन महाराज यरगट्टीकर, श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन, आमदार सुधीर गाडगीळ यांच्या उपस्थितीत होणार आहे. यावेळी विद्यावाचस्पती पदवी प्रित्यर्थ संजय कोटणीस, धनंजय दीक्षित यांचा सन्मान करण्यात येणार आहे. वसंतराव आपटे यांचे भारतीय प्रजासत्ताक या विषयावर व्याख्यान तसेच संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज चैतन्य महाराज देहूकर यांचं कीर्तन होणार आहे. 16 जानेवारी रोजी सर्वेश कुलकर्णी, पुणे, सुरतचे आचार्य चंद्रेशजी यांचं प्रवचन, चैतन्य महाराज यांचं कीर्तन होणार आहे. 17 रोजी पंढरपूरचे रानू महाराज वासकर यांचं प्रवचन, पाथर्डीचे मुकुंदकाका जाटदेवळेकर यांचं कीर्तन होणार. 18 रोजी विद्यावाचस्पती संजय कोटणीस यांचं प्रवचन, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे गहिनीनाथ महाराज औसेकर यांचं कीर्तन होणार आहे. 17 व 18 जानेवारी रोजी अहिल्यानगर येथील भारतीय संस्कृती सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष रमाकांत व्यास यांचं आपुलिया हिता जुवसे जागता या विषयावर प्रवचन होणार आहे. 19 जानेवारी रोजी डॉक्टर शरद गद्रे यांचं काल्याचं कीर्तन, दुपारी आराधनेचं कीर्तन, आराधना विधी आदी कार्यक्रम होणार आहेत. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सांगलीमध्ये सद्गुरू तात्यासाहेब कोटणीस महाराजांचा 101वा पुण्यतिथी महोत्सव आणि नित्य कीर्तनाला 125व्या वर्षाचा शुभारंभ असा मोठा कार्यक्रम 13 जानेवारीपासून 19 जानेवारी अखेर सांगली कैवल्यधाम येथे साजरा होतो.
अनेक नामांकित प्रवचनकार कीर्तनकारांच्या कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे. यामध्ये चिमडचे जनार्दन महाराजांच्या हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ होईल. यामध्ये योगी निरंजननाथ ज्ञानेश्वर माऊली संस्थानचे प्रमुख विश्वस्त, गहिनीनाथ महाराज औसेकर सह अध्यक्ष विठ्ठल मंदिर समिती, रमाकांतजी व्यास अशा अनेक संतांचे अनेक व्याख्यात्यांचे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. यामध्ये जो 125व्या वर्षाच्या शुभारंभाचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम 15 जानेवारीला जगद्गुरू शंकराचार्य करवीरपीठ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन सांगली सरकार यांच्या महनीय आणि सन्माननीय उपस्थितीत माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या विशेष उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम साजरा होणार आहे. हा पश्चिम महाराष्ट्रामधला एकमेव असा उत्कृष्ट कार्यक्रम आहे असं म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही. अशा या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.